मी Shashikanth खोत कापशी. निवडणुकीला आता चार दिवसच राहिलेले आहेत. आज तारीख पंधरा वीस तारखेला मतदान आहे. गेले दोन महिने आम्ही काम करतो आहे. कापशी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मी सांगायचं झालं तर ज्या चोवीस गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. विकास कामं तर मुश्रीफ साहेबांनी केलेलीच आहेत. त्याच्याबरोबर बांधकाम कामगार म्हणजे त्या सुरक्षा संच देणे, भांडी देणे, लाडक्या बहिणींचं पैसे शासनाची मिळवून देणे, संजय गांधी श्रावणबाळ योजना ह्या मुश्रीफ साहेबांनी वैयक्तिक लाभाच्या योजना केल्याच. कापशी भागाचा भौगोलिक विकास केला आणि विकासाच्या बाबतीत आता कामच राहिलेलं नाही शिल्लक. इतका सुंदर विकास मुश्रीफ साहेबांनी केला आणि या कापशी खोऱ्याच्या वतीनं मुश्रीफ साहेबांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य होणार आहे. कागल तालुक्यामध्ये जे मताधिक्य मिळणार त्यात एक नंबरचं मताधिक्य हे कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातून मिळणार आहे. मुश्रीफ काम करत असताना जे जे या चोवीस गावांना मागितलं ते ते मुश्रीफ साहेबांनी दिलं. मागाय जाणारा तो कुठल्या गटाचाच आहे, कुठल्या मला मतं दिला आहे नाही दिला आहे, दुसऱ्या गटाचा आहे, जातीचा पंथाचा काही विचार मुश्रीफ साहेबांनी केलेला नाही. येईल त्या माणसाचं काम करायचं. सगळे देवळं बांधली या भागातली, एकही देऊळ आता या चोवीस गावातली एकही देऊळ राहिलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे काम केलं असेल मुश्रीफ साहेबांनी ते त्यांचा कारखाना आहे. कोणीतरी कारखान्याला आपलं नाव देतो किंवा घराचं घराचं नाव देतो, राजकीय लोकांचं नाव देतो, पण या कापशी गावाचे सरसेनापती संताजी घोरपडे हे शूरवीर शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेले. त्या शूरवीर सरसेनापती संताजी घोरपडेचं नाव त्या कारखान्याला मुश्रीफ साहेबांनी दिलं. आणि खोऱ्याचं नाव इथून पुढे उज्ज्वल होईल. ते कारण असं आहे की कापशीमध्ये एक फार चांगलं स्मारक हे सरसेनापती संताजी घोरपडेंचं बांधलेलं आहे आणि ते इतकं सुंदर झालेलं आहे की आता तिथं पर्यटक भेट भेट द्यायला येते. तिथंच बाजूला बालोद्यान आहे, लगेच वाचन मंदिर आहे, प्रशासकीय हॉल आहे आणि तो परिसर, तिथले रस्ते, तिथले पेविंग ब्लॉक, एक अप्रतिम गाव हे सेनापती कापशी झालेलं आहे. त्यामुळं या कापशी गावातून आणि कापशी भागातल्या चोवीस गावातून मुश्रीफ साहेबांना मतदान हे चांगलं होणार आहे. कापशी भाग हा सुशिक्षित आहे, चांगल्या लोकांचा आहे. एक वेळेला मंडलिक साहेब होते, त्यानंतर संजय बाबा होते, त्यानंतर संजय दादा मंडलिक होते. या सगळ्यांनी आता पाठिंबा मुश्रीफ साहेबांच्या कामावर या दोन्ही गटांनी पाठिंबा दिलेला आहे. दुसऱ्या बाजूला विरोधकांना बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. कापशीच्या सभेमध्ये, म्हणजे कापशीची सभा म्हणजे चोवीस गावांची सभा समजली जाते. परवा त्यांची सभा झाली, त्या सभा सभेमध्ये वैयक्तिक टिपा टीका टिप्पणी करणे याच्या पलीकडे त्यांनी काही बोललेले नाहीत. आज आमची सभा आहे, त्या कालावधीमध्ये लोकं स्वतःला भीत होती घरातून बाहेर पडायला, पण मुश्रीफ साहेबांसारखा माणूस कोरोनात सगळं कोल्हापूर जिल्हा सगळा फिरला, जिथं जिथं लागेल तिथं तिथं मदत केली, रेमडेसिवीर इंजेक्शनची उपलब्धता करणे आणि माझ्या तालुक्यातला कुठलाही, माझ्या जिल्ह्यातला कुठलाही माणूस कोरोनानं जाऊ नये ही दक्षता मुश्रीफ साहेबांना मुश्रीफ साहेबांनी घेतली. स्वतःला त्यांना कोरोना झाला, म्हणजे जो माणूस सेवा करतोय त्या माणसाला कोरोना झाला. कापशीतल्या आया बहिणी, म्हातारी माणसं ही परमेश्वराकडे मागायची, माझ्या साहेबाला काय होऊ नये, माझ्या साहेबाला वाचव.
अशा पद्धतीचं प्रेम हे तळागाळापर्यंत गेलं आणि हा माणूस हा वेगळा आहे. म्हणजे करोडो माणसांच्यामध्ये एक माणूस परमेश्वर असा घालतो जन्माला की तो गरिबांची सेवा करावा, दीनदलितांची सेवा करावा, निराधार लोकांची सेवा करावा, असा हा माणूस जन्माला घातला. आणि मी जरा मेडिकलमधला फील्डमधला असल्यामुळं मुश्रीफ साहेबांनी त्यावेळी मला सांगितलं की तू कोरोना सेंटर चालू कर, सेवा चालू कर. मी इतकं सुंदर कोरोना सेंटर चालू केलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव कोरोना सेंटर असं होतं की जिथं औषध दुकान होतं, म्हणजे पेशंटला एक रुपयाचा खर्च नाही, चोवीस तास डॉक्टर, चोवीस तास स्वच्छ आर ओ पाणी, आंघोळीला गरम पाणी, सकाळी नाश्ता, परत दुपारी जेवण, संध्याकाळी चहा बिस्किटं, करमणुकीचे कार्यक्रम, आठवड्यातनं दोन तीन वेळा मटण चिकन अंडी, कारण त्याला एनर्जी मिळायला लागते त्या कोरोना पेशंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला आधार लागतो. आणि माझी टीम, मी स्वतः जवळजवळ शंभर जण आम्ही काम करत होतो. पेशंट आला की त्याच्यासमोर जाऊन बसत होता आम्ही. अरे मास्क न घेता हा माणूस आमच्यावर बोलतोय, मग मला काय होत नाही.
करेक्ट.
म्हणजे जी एनर्जी असते माणसाला, तेच हॉस्पिटलमध्ये काय व्हायचं, कोरोना पेशंट गेला आत की त्या खोलीत एंट्री नाही. मग तो वॉर्ड बॉय जरी आला तर तो पी पी किटमध्ये यायचा, डॉक्टर पी पी म्हणजे भूतासारखं यायचं. त्यामुळे पेशंट घाबरून जात होते, त्यांचं बी पी वाढत होतं. कापशीमध्ये सहाशे पेशंट बरे झाले, एकही रुपये खर्च नाही. आणि इतके सुंदर जाताना अगदी डोळ्यात पाणी आणून पाया पडून लोकं जायचे. आणि कोरोनामध्ये नाव माझं फार चांगलं झालं. माझी पुण्याई अशी आहे की परमेश्वराकडनं आपण विकास कामं करत करत राहू. कापशीमध्ये केले असेल, स्मारक केलं असेल, देऊळ केलं असेल, या सगळ्या भानगडी, रस्ते, गटारी बिटारी केल्या असतील, पण आत्मिक आणि मानसिक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठं मिळालं तर ते कोरोना सेंटरमध्ये मिळालं. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करेन की असा माणूस मिळणार नाही परत महाराष्ट्रात आणि देशातही मिळणार नाही. मंत्री झाल्यावर त्या माणसाला चिठ्ठी पाठवून परवानगी घ्यायला लागते, अपॉइंटमेंट घ्यायला लागते, पण हा माणूस तोच आहे, त्यात काही फरक नाही. आणि हा माणूस अतिशय मताधिक्याने निवडून येणार आहे. दुसऱ्या बाजूला जे उभारलेत त्यांनी काय केले हा मोठा प्रश्न आहे, कारण ते एका मोठ्या राजघराण्यातून आलेले आहेत. उद्या ते भेटाय, आता जरी भेटायला झालं तरी चिठ्ठी द्यायला लागते, वेळ आहे का नाही विचारायला लागते. आणि या राजकारणामध्ये दुसऱ्याला नावं ठेवून मला मतं द्या असं कधी, तळागाळातली माणसं ही नावानिशी पाठ असणारा माणूस हा मुश्रीफ साहेब आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये अतिशय मोठ्या मताधिक्यानं मुश्रीफ साहेब हे निवडून येणार आहेत. आणि हा गरिबांची सेवा करणारा माणूस, आणि त्याला शंभर वर्ष असे शंभर वर्ष आयुष्य लाभावं आणि वीस पंचवीस वर्ष त्याने या गरिबांची सेवा करावी. आज हॉस्पिटलचं काम जे सी पी आरला केलेलं आहे मुश्रीफ साहेबांनी कोल्हापुरात, अप्रतिम. तिथं एम आर I machine आणणे, सगळ्या सुविधा देणे, I C you lab उभा करणे, ऑपरेशन थिएटर उभा करणे, आधुनिक पद्धतीची जी खाजगी हॉस्पिटलमध्ये नाहीत ती ऑपरेशन थिएटर आता आपल्याला सी पी आरमध्ये बघायला मिळतात.
हं. हं.
आता बाराशे बेडचं हॉस्पिटल ते करतायत सेंडा पार्कला, वैद्यकीय शिक्षण मंत्री.
करेक्ट.
फार मोठा दिलासा लोकांना मिळणार आहे. एम I D सीमध्ये नोकऱ्या दिल्या, कारखान्यात नोकऱ्या दिल्या तरुणांना.
हो.
आता कारखान्याचं एक्सपान्शन होणार आहे. सहा हजारचं क्रशिंग आता ते दहा हजार होणार आहे. महिलांच्यासाठी रोजगार मुश्रीफ साहेब आणणार आहे. त्यामुळं असा हा माणूस सेवेनं आणि लोकांची सेवा करणे, लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणे ह्यासाठी जन्माला आलेला माणूस.
हाँ सर, एक दस मिनट घंटे भर लेना मैं आता हूँ।
आणि अशा माणसाला भविष्यात फार मोठा आशीर्वाद सगळ्यांचेच आहेत.
अभी कागल कापसी कापसी कापसी
म्हणजे संजय गांधी श्रावणबाळ निराधार लोक आहेत, अपंग आहेत, विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, निराधार आहेत, या सगळ्यांचा आशीर्वाद त्याला आहे.
हाँ, कापसी मैं पब्लिक में ले रहा हूँ.
कुठे कागल तालुक्यामध्ये त्या देव देवतांचा आशीर्वाद आहे. आमच्या लाडक्या बहिणी त्यांना पैसे मिळतात, ते फॉर्म भरणे आणि स्कीम ती राबवणे, शासनाची स्कीम प्रत्येक घरापर्यंत जाऊन राबवायला पाहिजे ना, ते फॉर्म भरणे, सगळे प्रूफ देणे, हे सुद्धा मुश्रीफ साहेबांनी त्या लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आहेत. बांधकाम कामगार ज्यांना काही नाही अशा लोकांना बांधकाम सुरक्षा संच दिला, भांडी दिली, त्या लोकांचे आशीर्वाद आहे, ज्येष्ठांचे आशीर्वाद आहेत. त्यामुळं हा माणूस अनेक प्राण वाचवलेली माणसं आज दुवा करतायत मुश्रीफ साहेब निवडून यायला पाहिजे, मुश्रीफ साहेब हा मताधिक्य झालं पाहिजे. आणि हा माणूस इतकी सेवा करतोय की महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाचमध्ये नाव कुणाचं घ्यायचं झालं तर आज मुश्रीफ साहेबांचं घेतलं जातं. विरोधकसुद्धा देवेंद्र फडणवीसनी विरोधात असताना मुश्रीफ साहेबाचं कौतुक केलं विधान विधान भवनामध्ये की हा माणूस गरिबांची सेवा करणार आहे, हा माणूस अनेकांचे प्राण वाचवणारा माणूस आहे, हा म्हणजे महाडॉक्टर आहे असं त्याला म्हटलं जातं आहे.
करेक्ट
आणि म्हणून मुश्रीफ साहेब हा दीनदलितांचा, गोरगरिबांचा ऐश्वर मिळाल्यानंतर माणूस काय करतोय, मस्तीला येतोय.
करेक्ट.
हा माणसाला कसली आज सुद्धा मस्ती नाही. आज सकाळी आता चार दिवसाला मतदान आहे, आता सुद्धा सकाळी साडेपाचला घरामध्ये हजार लोकांची लाईन होती. हे महाराष्ट्रात, देशात नव्ह जगात चित्र बघायला मिळत नाही. आपण सगळे ज्यावेळी साखर झोपेत असतो तो त्यावेळी हा माणूस उठून लोकांची सेवा करतोय.
मतदारांना तुम्ही काय सांगाल सर?
आता मतदारांना सांगायचं काय की बाबा असा माणूस म्हणजे आपण निवडून जे एक मत देत असतोय आपण आणि समोर उमेदवार असतात, त्या कॅटेगरीमध्ये बाबा आपलं गरिबांचं काम करणारा, वेळ देणारा, विकास काम करणारा, कायम फोनवर उपलब्ध असणारा, म्हणजे माझ्या मत्तीला कोण धावून येईल यालाच मत टाकतो ना आपण.
हम्म. करेक्ट. हम्म, हम्म.
त्यामुळं तोच माणसाला मतदान लोकं देणार आहेत. आणि हेही सांगतो, मुश्रीफ साहेब घरात बसले असते तरी निवडून आले असते, पण तो माणूस बसणाऱ्यातला नाही, तो माणूस राबणाऱ्यातला असल्यामुळे तो प्र निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक गावात जातो ना लोकांच्याकडं, काय अडचण आहे, उभारल्यानंतर गेलंच पाहिजे, ते म्हणतात विरोधक. आणि सगळ्यात वाईट काय की राजकारणामध्ये ठीक आहे तुम्ही सांगा त्यांनी हा विकास केला, आम्ही हा विकास करणार आहे, तुम्ही ते सात हजार पुस्त सात हजार काय कोटीचं पुस्तक आहे त्यातली मापा काढत बसला, हे असं झालं, प्रिंटिंग चूक असते ना. आता एवढं मोठं पुस्तक निघालं आहे, म्हणजे अभ्यासक्रमाचं पुस्तक जरी निघाला निघालं त्यामध्ये चुका होत्यात. कुठं द दीड लाखाचं समजा पानंद आहे, मधली टीम राहिली असेल ती पंधरा लाखाची पानंद कशी, अशा पद्धतीचे खोळ्यासारखे बालिश प्रश्न त्यांनी विचारले आहेत. त्यामुळे जनता स्वीकारणार नाही अशा लोकांना.